गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जागतिक महिला दिनानिमित्त पंढरपुरातील वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने शनिवार दिनांक 9 मार्च रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत मोफत ब्रेस्ट कॅन्सर तपासणी, आरोग्य तपासणी, मधुमेह, रक्तदाब, ECG तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी कॅन्सरवर यशस्वी मात केलेल्या स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुजाता गुंडेवार यांचे व्याख्यान होणार आहे. तर कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर अमित इनामदार यांचे कर्करोगाविषयी जागरूकता या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. या निमित्ताने थर्मल ब्रेस्ट स्कॅन ही आधुनिक तपासणी मोफत करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून सीमा परिचारक, मंगल शहा, जयश्री भाकरे, रोहिणी भोसले, मीरा जाधव, शैला सावंत, डॉक्टर पल्लवी माने, साधना भोसले, ललिता कोळवले आदी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटन उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक महेश सुडके, डॉक्टर एकनाथ बोधले, डॉक्टर राजेंद्र जाधव यांच्या हस्ते होणार आहे. तरी या आरोग्य तपासणी व मार्गदर्शन शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर मनोज भायगुडे, डॉक्टर तेजश्री भायगुडे व वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त आमच्या पंढरपुरातील वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व मंगलज्योती नेत्रालय यांच्या वतीने मोफत व प्रथमच ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग तपासणी शिबिर व आरोग्य तपासणी, ECG, मधुमेह, रक्तदाब तपासणी शिबिर आयोजित केले आहे. हे शिबिर दिनांक 9 मार्च 2024 रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 यावेळी वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कराड रोड, पंढरपूर येथे संपन्न होणार आहे. या शिबिरामध्ये यशस्वीरित्या कॅन्सरवर मात करणाऱ्या स्त्रीरोगतज्ञ लायन डॉक्टर सुजाता गुंडेवार मॅडम यांचे स्तनाचा कॅन्सर व कॅन्सर तज्ज्ञ लायन डॉक्टर अमित इनामदार यांचे कॅन्सरविषयी जागरूकता या विषयावर व्याख्यान होणार आहे. या शिबिरामध्ये थर्मल ब्रेस्ट स्कॅन या ॲडव्हान्स तपासणीद्वारे स्त्रियांची मोफत तपासणी केली जाणार आहे. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांतर्फे जनरल आरोग्य तपासणी, ECG, मधुमेह, रक्तदाब या सर्वांसाठी तपासण्या मोफत करण्यात येणार आहेत. तसेच स्त्रियांच्या सर्वसामान्य तक्रारीसाठी मोफत तपासणी व सल्लाही दिला जाणार आहे. या शिबिरासाठी आम्हाला सामाजिक, राजकीय तसेच वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर, प्रशासकीय अधिकारी, Pandharpur club, Lions Club Pandharpur, Lions Club Pandharpur Dream, Nima Woman Forum यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. आमचा दर महिन्याला वरद विनायक हॉस्पिटलचा असा समाज उपयोगी शिबिर ठेवण्याचा मानस आहे. इथे 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध आहेत. इथे महात्मा फुले जनआरोग्य योजना व सर्व बँकांच्या कॅशलेस सेवा उपलब्ध आहेत. तरी सर्व पंढरपूरकरवासियांनी या सुविधांचा लाभ घ्यावा. या शिबिरामध्ये घेतल्या जाणाऱ्या सर्व तपासण्या मोफत आहेत. तरी सर्वांनी या तपासणीचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करते व आपल्या जवळच्या लोकांना ही माहिती कळवावी.